आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये हरतालिका पूजन कसं सोप्या पद्धतीने करायचं हे बघणार आहोत. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला म्हणजेच शुक्रवारी हरतालिका पूजन करायचं आहे. तर बघा, भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका पूजन केलं जातं. यालाच हरतालिका तृतीया असं देखील म्हटलं जातं. हे जे व्रत आहे ती प्रत्येक सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी हे व्रत करत असते. त्याचबरोबर अविवाहित कुमारिका महिला देखील, मुली देखील हे व्रत चांगला पती मिळण्यासाठी हे व्रत करतात. तर या दिवशी महिला शक्यतो हा उपवास करतात, व्रत करतात. दिवसभर हा उपवास करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी महादेवाची पूजा देखील मांडायची असते. तुम्ही मंदिरात जाऊन देखील हे पूजन करू शकता, पण काही कारणांमुळे जर आपल्याला ते शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच सोप्या पद्धतीने हे पूजन करू शकता. तेच आपण बघणार आहोत की हरतालिके दिवशी हे पूजन कसं करायचं आहे. सगळ्यात आधी बघा, पूजनासाठी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. चौरंग किंवा पाट तुम्ही घेऊ शकता, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावरती एक शुभ्र वस्त्र अंथरायचे किंवा हिरवं, गुलाबी किंवा लाल वस्त्र तुम्ही अंथरू शकता. आता हरतालिकेची अशी मूर्ती मिळते, ती जर तुम्हाला मिळाली तर अवश्य तुम्ही पूजनामध्ये ही मूर्ती वापरायची आहे. ही मूर्ती म्हणजेच पार्वती देवींच्या सख्या आहेत, ज्या हे व्रत करत आहेत हरतालिकेचं. आता बघा, या पूजनाचं सगळ्यात अधिक महत्त्व म्हणजे वाळूची शिवपिंड तयार करणे. हरतालिकेचं जे पूजन आहे त्यामध्ये वाळूची अशी शिवपिंड तयार करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे अशा प्रकारे जी वाळू असते ती आणायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशी छानशी शिवपिंड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे जमत आहे त्याप्रमाणे तुम्ही ही वाळूची शिवपिंड तयार करायची आहे आणि या शिवपिंडीचं आपल्याला पूजन मनोभावे करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, इथे ही वाळूची शिवपिंड जी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे. अशी शिवपिंड तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे नंदी, वाळूचाच नंदी तयार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे पार्वती माता आणि तिच्या सख्या देखील वाळूनेच तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच वाळूनेच इथे आपल्याला नंदी महाराज, त्याचबरोबर पार्वती देवी आणि पार्वती देवींच्या सख्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पाच ठिकाणी आपल्याला ही जी वाळू आहे ती ठेवायची आहे. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण कैलासच इथे उतरवल्यासारखा आपल्याला वाळूने तयार करायचा आहे. आता शिवपिंड झाल्यानंतर आधी आपण गणपतीचं पूजन करून घेऊया. त्यासाठी अक्षता आपण थोड्याशा ठेवणार आहोत, त्यावर हळद कुंकू वाहून घेऊयात आणि सुपारी आपण ठेवणार आहोत गणपतीचं पूजन करण्यासाठी. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवू शकता. त्यावरती हळद कुंकू आपल्याला व्हायचं आहे. आधी सुपारीला म्हणजेच गणपती बाप्पांना आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर इथे आपल्याला तांदळावरती गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. दुर्वा लाल फूल वाहून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. गणपती बाप्पांचं पूजन करायचं. त्यानंतर हरतालिका देवीची जी मूर्ती आहे त्यांना देखील हळद कुंकू व्हायचं. जी छोटीशी पिंड आहे या मूर्तीच्या तिथे तर पिंडीला पण आपल्याला भस्म वगैरे लावून घ्यायचं आहे. आता जी वाळूची शिवपिंड आहे त्यावरती फुलानेच आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, कारण आपण असा अभिषेक नाही करू शकत वाळूची शिवपिंड असल्यामुळे. त्यामुळे फुलानेच पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कच्चं दूध आपल्याला फुलानेच शिवपिंडीवरती शिंपडून घ्यायचं आहे. आता बघा, पांढरी फुलं जी आहेत ती या शिवपिंडीवरती वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर फुलांनी जमेल तेवढी तुम्हाला इथे सजावट करून घ्यायची आहे. सजावट तुम्हाला जमेल तशी तुम्ही करू शकता. पांढऱ्या फुलांचा वापर तुम्ही शिवपूजनामध्ये करायचा आहे. थोड्याशा अक्षता आपल्याला शिवपिंडीवरती वाहून घ्यायच्या आहेत. हरतालिका मातेला देखील आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. जी काही फुलं आहेत तुमच्याकडे ती तुम्ही या ठिकाणी पूजनात वापरू शकता. आता बघा, या पूजनामध्ये पाच प्रकारच्या फळझाडांची, फुलझाडांची पानं वापरण्याची पद्धत आहे. याचा खूप मान आहे. त्यामुळे तुम्ही पाच झाडांची पानं यामध्ये वापरायची आहे. फळझाडं असतील किंवा फुलझाडं असतील, आंबा, पेरू, त्याचबरोबर जांभूळ, चिकू अशा प्रकारे ही तुम्ही फुलं जी आहेत फळझाडांची ती वापरू शकता. फुलं झाडांची देखील वापरू शकता किंवा पाच झाडांची नाही तुम्हाला मिळाली पानं तर एकाच झाडाची अकरा पानं देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता बघा, ही पानं का व्हायची तर असं म्हटलं जातं पार्वती मातेने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी या पानांवरती व्रत केलेलं होतं. ही पानं जी आहे त्याचं सेवन केलेलं, म्हणून पानांचा वापर आपण या पूजनामध्ये करायचा आहे. शिवपिंडीवरती वस्त्र जे आहे कापसाचं ते व्हायचं आहे. त्याचबरोबर दोन पानाचे विडे ठेवायचे आहेत, म्हणजे जे विड्याची पानं आहेत ती जोडी ठेवायची आहे दोन ठिकाणी. त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, त्याचबरोबर सुपारी असे पाच पूजेचं साहित्य ठेवायचं. त्यावर हळद कुंकू अक्षता व्हायची आहे.
एखादं कुठलं साहित्य नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. त्याऐवजी तुम्ही थोड्याशा अक्षता वाहवू शकता. आता बघा, इथे सुकामेवा जो असेल तुमच्या घरामध्ये तो तुम्ही इथे नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. जे कुठलं फळ असेल घरामध्ये ते तुम्ही इथे नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. जसं की सफरचंद, केळी, जी कुठली फळं असतील ती तुम्हाला ठेवायची आहेत. आता बघा, पार्वती मातेची आपल्याला इथे ओटी भरायची आहे. त्यासाठी जे शृंगाराचं साहित्य आहे जसं की ब्लाऊज पीस, त्याचबरोबर सिंदूर, गहू आणि त्याचबरोबर मंगळसूत्र आणि जे काही शृंगाराचं साहित्य आहे ते तुम्ही इथे ठेवू शकता. आणि त्याचबरोबर नारळ आपल्याला ठेवायचा आहे, हळद कुंकू व्हायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पार्वती मातेची ओटी भरून घ्यायची आहे आणि असं हे पूजन आपल्याला करायचं आहे. हे पूजन तुम्ही सकाळी करू शकता, ब्रह्ममुहूर्तावर करू शकता किंवा संध्याकाळी केलं तरीही चालेल. संपूर्ण दिवसभरात तुम्ही कधीही हरतालिका मातेचं हे पूजन करू शकता. आता बघा, आपल्याला कापूर पेटवायचा आहे आणि अशा प्रकारे महादेवांची आरती म्हणून घ्यायची आहे. हरतालिकेची आरती देखील पुस्तकामध्ये असते. हरतालिका पूजनाचं पुस्तक देखील तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर त्या पुस्तकामधील हरतालिकेची जी कथा आहे ती अवश्य आपल्याला पूजेसमोर म्हणायची आहे. आणि ही पूजा करत असताना तुम्ही ज्या काही सवाशीण स्त्रिया आहेत, ज्या काही कुमारिका आहेत त्यांच्यासोबत मिळून ही पूजा केली तरीही चालेल. तर अवश्य अशी पूजा जी आहे ती आपल्याला शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच हरतालिका पूजना दिवशी अशी मांडणी करायची आहे. हरतालिकेचे हे पूजन करत असताना महिलांनी साडी नेसून त्याचबरोबर हातामध्ये बांगड्या घालून साज शृंगार करून ही पूजा जी आहे हरतालिकेची ती करायची आहे आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला हे पूजन हरतालिके दिवशी करायचं आहे आणि कुमारिका पण हे पूजन करू शकतात. तर अवश्य या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना अशी ही पूजा मांडणी करता येईल.